आरोग्याच्या दिशेने हदगाव तालुक्यात मोठ पाऊल उचललं गेलंय महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सूचनेनुसार आणि तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात आलं मौजे निवघा येथील प्राथमिक उपकेंद्रात किशोरवयीन मुली गर्भवती माता वयोवृद्ध महिला यांच्यासह कॅन्सरग्रस्त रुग्णांची तपासणी करण्यात आली बी पी शुगर रक्त तपासणी थायरॉइड सह स्त्री रोग तपासणी तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा मुर्मुरे यांनी केली या शिबिराला महिलांची आणि किशोरींची उत्स्फूर्त उपस्थिती होती मी अभियाना अंतर्गत आज नेवगा इथे आले आहे आ, या ठिकाणी मी सर्व किशोरवयीन मुली गरोदर माता ज्या मधल्या वयाच्या ज्या बायका आहेत त्या आणि म्हाताऱ्या बायका सगळ्यांच्या तपासण्या केल्यात तर ज्या गरोदर माता आहेत त्यांना योग्य वेळी योग्य तपासणी म्हणजे कधी सोनोग्राफी करायची रक्तरग्वीच्या तपासण्या कधी करायच्या या स याविषयी मार्गदर्शन केले तसंच इन्स्टिट्यू इंस्टि, इन्स्टिट्युशनल डिलिव्हरीसाठी मी त्यांना सल्ला दिला आहे ज्या मध्यवयाच्या बायका आहेत त्यांना मी स्तनाचा कॅन्सर गर्भपिशवीचा तोंडाचा कॅन्सर याविषयीची माहिती दिली आणि ते तशा त्यांच्या तपासण्या केल्या आहेत ज्या किशोरवयीन मुली आहेत त्या त्या सगळ्याच मुलींना मी आहाराविषयी सल्ला दिला आहे तसंच पाळी आणि पाळी दरम्यान घेणं म्हणजे कोणती काळजी घ्यायची याविषयी त्यांना माहिती दिली आहे अशा सगळ्या माझ्या महिला ज्या महिला मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांना मला हे सांगावं वाटतं की आज आजच्या काळामध्ये असं झालं आहे की स्तनांचा कॅन्सर आणि गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर हा वाढीस लागला आहे म्हणजे जो स्तनांचा कॅन्सर आहे तो मृत्यूचं पहिलं कारण आहे स्त्रियांच्या मृत्यूचं आणि गर्भपिशवीच्या मुखाचं कॅन्सर हे दुसरं कारण आहे स्त्रियांच्या मृत्यूचं तर हे आपल्याला टाळता येऊ शकतं त्याची योग्य वेळी तपासणी करावी लागते हे जे गुप्तरोग हो आहेत म्हणजे जसं पांढरं पाणी जाणं किंवा इतर काही लाल पाणी जाणे पांढरं पाणी जाणे ओटीपोटा दुखणे ह्या सगळ्यांसाठी त्यांनी वेळीच दाखवून घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी काही तपासण्या असतात ज्या अत्यंत आवश्यक असतात जेणेकरून आपल्याला पुढं होणारा कॅन्सर आपण आव... कळू शकतो आपल्याला आणि आपण योग्य वेळी योग्य उपचार देऊ शकतो तर अशा सगळ्या माझ्या मैत्रिणींना सांगेल की तुम्ही तुम्ही ह्या तपासण्या करून घ्या मी आज तुमच्या इथे आली आहे जर तुम्हाला असे कोणते आजार असतील तर मला तुम्ही आता येऊन सांगू शकता आणि मी त्या पद्धतीने तपासणी करून